नायक धोरखेडा गावात सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर गटारी तुंबल्यानं मुख्य रस्त्यावर पाणीच पाणी रस्त्यानं वाहत असल्यानं त्या ठिकाणी घाणीच साम्राज्य पसरलं शादा तालुक्यातील धुरखेडा ग्रामपंचायतीत अपहार झाल्याचा चौकशी अहवालात निष्पन्न झाले असून देखील ग्रामसेवक आपली जबाबदारी झटकत असल्याचं भासवत आहे रस्त्याच्या बाजूला असलेल्या विद्युत रोहित या जवळ पाणीच पाणी साचत असल्यानं एखादी अप्रिय घटना घडल्यास याला जबाबदार कोण ग्रामसेवक सरपंच उपसरपंच असाही प्रश्न यातून उपस्थित होतोय धुरखेडा ग्रामपंचायतीच्या अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर गटारीचे तुंबलेले पाणी वाहत असल्याचं चित्र दिसून येत आहे तरी सुद्धा महाभाग ग्रामसेवक यांनी कोणतीही उपाययोजना त्या ठिकाणी केलेली नाही असं त्यातून दिसून येत आहे एवढाच काय ग्रामपंचायतीच्या अपहार प्रकरणी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व सरपंच अपहार प्रकरणी दोषी गेल्या पंधरा दिवसात कोणतंही काम ग्रामपंचायत अंतर्गत झालं नाही तरी सुद्धा ग्रामसेवकांना दिनांक बावीस रोजी पाच लाख ऐंशी हजार रुपये ग्रामपंचायतच्या कामासाठी काढल्याचं दिसून येत आहे ग्रामपंचायतींचे सरपंच व ग्रामसेवक दोषी आढळल्यावर देखील कोणतंही काम न करता परत रकमा काढल्याचं दिसून येत आहे गावातील समस्यांवर तोडगा न काढता फक्त कागदावर दाखवून पैसे लाटण्याचा प्रकार दिसून येतोय बाबा